काश्मीरमधील हल्ला, दोन वर्षात झालेली पर्यटन वाढ, पाकिस्तानचा अंतर्गत कलह मुख्य कारणे. काश्मीर नैसर्गिक सौंदर्यानं नटलेला स्वर्ग, अनेक वर्षांच्या अशांततेनंतर आता विकासाच्या दिशेनं वाटचाल करत होता. पर्यटनानं येथील अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी दिली होती आणि स्थानिकांच्या चेहऱ्यावर हास्य परतलं होतं. मात्र ही शांतता आणि समृद्धी काही विघ्नसंतोषी शक्तींना मानवलेली दिसत नाही. अलीकडेच झालेला दहशतवादी हल्ला याच मालिकेतील एक चिंताजनक घटना आहे. या हल्ल्यामागं केवळ पर्यटनातील वाढ हेच कारण आहे की पाकिस्तानमधील अंतर्गत कलहातून लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न आहे, या प्रश्नांची सखोल चर्चा करणं आता आवश्यक आहे. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत. गेल्या पाच वर्षामधील आकडेवारीवर नजर टाकल्यास काश्मीरमध्ये पर्यटकांच्या संख्येत अभूतपूर्व वाढ दिसून येते. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये ही वाढ कित्येक पटीनं अधिक आहे. शांततापूर्ण वातावरण आणि प्रशासनाच्या प्रयत्नांमुळे देश विदेशातील पर्यटकांनी काश्मीरला भेट द्यायला सुरुवात केली. यामुळे हॉटेल व्यवसाय, वाहतूक, हस्तकला आणि इतर पर्यटन आधारित उद्योगांमध्ये मोठी वाढ झाली आणि हजारो स्थानिकांना रोजगार मिळाला. हे चित्र निश्चितच आशादायक आणि स्वागतार्ह होतं. मात्र दहशतवादी संघटना आणि पाकिस्तान सरकारला हे सकारात्मक बदल रुचलेले दिसत नाहीत. त्यांच्यासाठी काश्मीरमधील शांतता आणि आर्थिक विकास त्यांच्या हिताचं नाही. त्यांना नेहमीच अशांतता आणि अस्थिरता हवी असते, ज्यामुळं ते आपल्या हिंसक अजेंड्याचं समर्थन करू शकतील. दहशतवादी हल्ल्याच्या वेळेचा विचार केल्यास पर्यटनाच्या उच्चांकी काळात तो घडवून आणला गेलाय हे स्पष्ट होतं. याचा उद्देश केवळ पर्यटकांना घाबरवणं नाही, तर काश्मीरच्या विकासाच्या मार्गात अडथळा निर्माण करणं आणि जगाला हे दाखवणं की परिस्थिती अजूनही त्यांच्या नियंत्रणाबाहेर आहे. स्थानिकांना पर्यटनातून मिळणाऱ्या आर्थिक फायद्यामुळे दहशतवाद्यांविरुद्ध एक सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला होता. हा दृष्टिकोन मोडून काढणं आणि पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण करणं हा देखील हल्ल्यामागचा एक उद्देश असू शकतो. दुसरीकडं पाकिस्तान सध्या गंभीर अंतर्गत समस्यांशी झुंजत आहे. आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेला हा देश मोठ्या प्रमाणात गरिबी आणि महागाईनं त्रस्त आहे. बलुचिस्तानमध्ये वाढता असंतोष आणि तेथील स्वातंत्र्य सैनिकांकडून होणारे हल्ले पाकिस्तान सरकारसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. या व्यतिरिक्त पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S आयची कथित ढासळती परिस्थिती आणि लष्करामधील अंतर्गत मतभेद यांच्यासारख्या बातम्याही समोर येत आहेत.
अशा परिस्थितीत जनतेचं लक्ष देशांतर्गत समस्यांवरून दुसरीकडे वळवणं पाकिस्तानसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरतं. पाकिस्तानी लष्कर प्रमुखांनी अलीकडंच केलेलं कथित हिंदू विरोधी वक्तव्य याच रणनीतीचा भाग असू शकतं. धार्मिक भावना भडकावून आणि भारतासोबतच्या तणावाला वाढवून पाकिस्तान सरकार आपल्या नागरिकांचं लक्ष त्यांच्या मूळ समस्यांवरून हटवण्याचा प्रयत्न करत आहे. काश्मीरचा मुद्दा हा नेहमीच पाकिस्तानसाठी एक भावनिक विषय राहिला आहे, ज्याचा वापर ते वेळोवेळी आपल्या राजकीय स्वार्थासाठी करत आलेले आहेत. दहशतवाद्यांना प्रोत्साहन देणं आणि त्यांना शस्त्र पुरवणं हे देखील याच रणनीतीचा भाग असू शकतं. या सर्व परिस्थितीचा एकत्रित विचार केल्यास काश्मीरमधील हल्ल्यामागे केवळ पर्यटनातील वाढ हे एकमेव कारण नसावं. यामागं पाकिस्तानमधील अंतर्गत कलह आणि त्यातून जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवण्याची गरज हे देखील एक महत्त्वाचं कारण असू शकतं. पर्यटनामुळे काश्मीरमध्ये निर्माण झालेले सकारात्मक बदल आणि स्थानिकांमध्ये आलेली आर्थिक समृद्धी दहशतवाद्यांना आणि त्यांच्या समर्थकांना नक्कीच आव्हान देत आहे. त्यामुळं या हल्ल्याला केवळ एक विशिष्ट घटना म्हणून न पाहता एका मोठ्या षडयंत्राचा भाग म्हणून पाहणं अत्यंत आवश्यक आहे. भारतीय सुरक्षा यंत्रणांसाठी हे एक मोठं आव्हान आहे. त्यांना केवळ दहशतवादी हल्ल्यांना प्रत्युत्तर द्यायचं नाही, तर पाकिस्तानच्या या कुटील रणनीतीचाही मुकाबला करायचा. काश्मीरमधील शांतता आणि विकास कायम राखण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. स्थानिकांचा विश्वास आणि पाठिंबा मिळवणं, पर्यटनाला सुरक्षित वातावरण पुरवणं आणि पाकिस्तानच्या कोणत्याही चिथावणीखोर कृतीला सडेतोड उत्तर देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शेवटी काश्मीरमधील हा हल्ला केवळ एका प्रदेशावर झालेला आघात नाही, तर शांतता आणि विकासाच्या मार्गावर चाललेल्या एका समाजावरचा हल्ला आहे. या आव्हानाचा सामना करण्यासाठी संपूर्ण देशानं एकजूट दाखवण्याची गरज आहे. काश्मीर पुन्हा एकदा शांतता आणि समृद्धीच्या मार्गावर अग्रेसर होईल यात कोणतीही शंका नाही. मात्र त्यासाठी सतर्कता, कठोर कारवाई आणि योग्य रणनीतीचीही आवश्यकता आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.